नमस्कार मित्रांनो, दीप अमावस्येनंतर दुसऱ्या दिवसापासून श्रावण महिन्याला सुरुवात होते. तर हा श्रावण महिना आणि आयुर्वेद यांचा संबंध तरी नक्की काय आहे हे आपण आज जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी doctor Amrapali Nikam, doctor Amrapali Ayurved wellness centre या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. वर्षा ऋतूमध्ये श्रावण आणि भाद्रपद हे मराठी महिने येतात. तसेच कॅलेंडरनुसार जर आपण विचार करायला गेलं तर जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या कालावधीमध्ये श्रावण आणि भाद्रपद असतो. तर आयुर्वेद शास्त्र या महिन्यांसंबंधी काय सांगते हे आपण जरा जाणून घेऊया. आयुर्वेदामध्ये उत्तरायण आणि दक्षिणायन असे दोन ऋतू सांगितले गेलेले आहेत. उत्तरायण म्हणजेच आदान काळ आणि दक्षिणायन म्हणजेच विसर्ग काळ. आदान काळामध्ये शिशिर, वसंत आणि ग्रीष्म या तीन ऋतूंचा समावेश होतो, तर विसर्ग काळामध्ये वर्षा, शरद आणि हेमंत या तीन ऋतूंचा समावेश होतो. आदान काळ हा बलक्षय करणारा, म्हणजे आदान काळामध्ये ग्रीष्म ऋतूपर्यंत शरीराचे बल हळूहळू हळू कमी होत जाते, पण वर्षा ऋतूपासून हे बल हेमंत ऋतूपर्यंत हळूहळू वाढत जाते. तर हे कमी होणारे बल जे आहे ते शरीरातली रुक्षता वाढवत जाते आणि वर्षा ऋतूमध्ये शरीरातली रुक्षता अधिकच वाढून नंतर हळूहळू बल वाढायला सुरुवात होते. तर आधीचे ऋतूचे शेवटचे 7 दिवस आणि नंतरच्या ऋतूचे पहिले 7 दिवस या संधीला ऋतुसंधी असं म्हटलं जातं. बऱ्याच वेळा आपण म्हणतो की वातावरण बदललं, त्यामुळे अनेक मुलं आजारी पडतात किंवा अनेक लोकांना वातावरणातील होणाऱ्या बदलामुळे अनेक व्याधी उत्पन्न होताना दिसतात किंवा सातत्याने सर्दी खोकला असे व्याधी उत्पन्न होताना दिसतात. तर हा ऋतुसंधी काल जो आहे, आधीच्या ऋतूचे शेवटचे 7 दिवस आणि नवीन सुरू होणाऱ्या ऋतूचे आधीचे 7 दिवस, तर या ऋतुसंधी कालामध्ये वातावरणात होणाऱ्या बदलांमुळे ग्रीष्म ऋतूतली उष्णता कमी होऊन अचानकच वर्षा ऋतूमध्ये वाढणारा गारवा हा वाढत जातो आणि त्यामुळे या ऋतुसंधी कालामध्ये शरीरातील अग्नी जो असतो तो मंद झालेला असतो. तर ह्या अग्नी मंद असताना त्यामुळे व्याधी उत्पन्न होण्याचे चान्सेस जास्त असतात. तर ह्या श्रावण महिन्यामध्ये वर्षा ऋतू असताना शरीरातला जो अग्नी मंद झालेला आहे यावेळी काय काळजी घेतली पाहिजे म्हणजे आपण व्याधीपासून लांब राहू शकतो. तर यामध्ये आहार आणि विहारामध्ये काही बदल करणं आवश्यक आहे.
श्रावणामध्ये उपवास करण्यास सांगितले जाते किंवा उपवास केले जातात. श्रावणी सोमवार हा बऱ्याच लोकांकडनं उपवास म्हणून केला जातो, परंतु या उपवासासाठी जर तुम्ही पचण्यासाठी जड पदार्थ जसे की साबुदाणा, शेंगदाणा, दही यांचे सेवन सातत्याने करत असाल तर ते मात्र पचण्यास जड होईल आणि त्याने व्याधी उत्पन्न होऊ शकतात. जर तुम्हाला उपवास करायचेच असतील तर तुम्ही पचण्यास हलके पदार्थ जसं की राजगिऱ्याचे लाडू, वरीचा तांदूळ म्हणजे भगर ज्याला आपण म्हणतो, किंवा राजगिऱ्याच्या लाह्या असे पदार्थ तुम्ही उपवासासाठी सेवन करू शकता. त्यानंतर श्रावण महिन्यामध्ये श्रावण पाळावा की नाही पाळावा, म्हणजेच मांसाहार हा श्रावण महिन्यामध्ये वर्ज्य सांगितलेला आहे. त्याचे कारण जर आपण सायंटिफिक दृष्ट्या बघितले तर हेच आहे, गुरु आहार सेवन करणं हे श्रावण महिन्यामध्ये वर्ज्य सांगितलेलं आहे. अग्नी मंद असल्याने तो आहार पचण्यास जड असतो आणि त्याने पचन न होऊन आमोत्पत्ती शरीरामध्ये होते आणि ते अनेक व्याधींचं कारण ठरू शकतं. म्हणून शाकाहार, पचण्यास हलका आहार घेणे आवश्यक आहे. आणि अध्यात्माची जोड जर त्याला देण्यात आली, उप अधिक वास या शब्दाचा अर्थ होतो की देवाच्या जवळ जाणे, म्हणजे जप करणे किंवा देवाची आराधना करणे, तर ह्या सगळ्या गोष्टी श्रावण महिन्यात करणे आवश्यक आहे. शरीराचे बल कोणत्या ऋतूत कसे असते हे चरक संहितेमध्ये छान वर्णन केलेले आपल्याला आढळून येते. आदानकाळ आणि विसर्गकालाचा जर विचार केला तर चरकाचार्य म्हणतात, आदावंते च दौर्बल्यम विसर्ग आदानयो नृणाम मध्यबलम तू अंते श्रेष्ठम अग्नी च निदर्शिते. म्हणजे विसर्ग कालाच्या शेवटी जेव्हा हेमंत ऋतू सुरू होतो म्हणजेच हिवाळा सुरू होतो तेव्हा अग्नीचं बल हे उत्तम असतं, तर तेव्हा तुम्ही पचनात जड पदार्थ हे सेवन करू शकता. परंतु वर्षा ऋतूमध्ये श्रावण आणि भाद्रपदाचा जो काळ आहे त्यामध्ये मात्र अग्नी मंद असल्याने आणि शरीरातला वात दोष वाढलेला असल्याने हलका आहार घेणं अतिशय योग्य. लसूण सारखे पदार्थ उष्ण असल्याने ते तुम्ही जेवणामध्ये आहारामध्ये समावेश करू शकता. मध आहारामध्ये समावेश करू शकता. जर तुम्हाला कुठलंही धान्य खायचं असेल तर ते प्रथम भाजून आणि मग नंतर शिजवून पचण्यास हलके होते, तर अशा प्रकारचं धान्य तुम्ही समावेश आहारामध्ये करू शकता. तसेच फळभाज्या, गिलके, दोडके, भोपळा, लाल भोपळा, मुगाची डाळ असे हलके पदार्थ तुम्ही आहारामध्ये घेऊ शकता. पालेभाज्या मात्र श्रावण महिन्यामध्ये वर्ज्य सांगितलेल्या दिसतात. तसेच दही खाणे, दही हे अभिसंधी असल्यामुळे दही खाणे देखील या ऋतूमध्ये टाळावे. उष्ण अन्नपान सेवन करावे आणि उष्ण जलाचे सेवन करावे.
आहारामध्ये हिंग, सुंठ, जिरे, पुदिना अशा पाचक पदार्थांचा समावेश अधिक प्रमाणात करावा आणि मांसाहार मात्र पूर्णपणे वर्ज्य करावा. हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या जवळच्या लोकांना शेअर करायला विसरू नका आणि Dr.Amrapali Ayurved Wellness Centre या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला जर कुठल्या टॉपिकवर व्हिडिओ हवा असेल किंवा आयुर्वेदिक माहिती ग्रंथोक्त हवी असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा, म्हणजे पुढील व्हिडिओ आम्ही तुम्ही दिलेल्या विषयावर बनवू. धन्यवाद.